पूर्ण अभंगच आहे. रावण किती श्रीमंत होता हे ऐकून घ्या, मग आपलं गणित लावा, आपण कुठं बसतो का त्याच्या यादीमध्ये. हो, कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. कांचन म्हणजे सोनं, शुद्ध सोन्याची सात कोटी घरं होते रावणाकडं. किती? एका एका घराच्या चौकटीला बावीस बावीस क्विंटल सोनं होतं. तुम्ही म्हणता महाराज तुम्ही गेलते का? गुरुजींनी सोबतच होतो. रावणाच्या एका दरवाजे घराच्या चौकटीला बावीस क्विंटल सोनं होतं. एवढंच नाही, रावणाला ऐंशी हजार बायका होत्या, सव्वा लाख नातू. मग लावा पुढं नातू पंतू झालं. दुसरी गोष्ट, आता ही जी चंपा षष्टी ज्याच्या नावावर आपण तळी भंडारा उचलतो ना, ते खंडोबा रावणाची दाढी करायला होतो, खंडोबा हेअर सलून. जे गणपती बाप्पा आपण बसवतो का श्रावण महिन्यामध्ये, ते गणपती बाप्पा तिथं गाढवं वळालं होते. एवढंच नाही, रावण जिथं झोपायचा त्या रूम मध्ये एसीचं काम चंद्राने करायचं, झाडायचं काम वाऱ्याने करायचं, कपडे वाळवायचं काम अग्नीनं करायचं. असा रावणाचा अधिकार होता. आणि सगळेचे सगळे देव त्या रावणाच्या बंदीखान्यात होते. आणि प्रतिज्ञा केली ती रावणानं, खारा समुद्र गोड करील, सोन्याला सुगंध आणील आणि स्वर्गाला जाण्यासाठी मी या ठिकाणी आकाशात पायरी करील. दादा, त्याची एकही प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही आणि माझ्या संतांची एकही प्रतिज्ञा अपूर्ण राहिली नाही. मला हे सांगायचं दादा, रावणासारखे तुम्ही आम्ही श्रीमंत नाहीत. रावण सा-, सामान्य नव्हता, रावण ब्राह्मण होता. एवढंच नाही, जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गले वलंब लंबितांबशृंग तुंग मालिका डमट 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 चकोर चंड तांडव तनोतु न शिवम शिवम. हे स्तोत्र जर तुम्ही वाचता ना महाराज, हे शिवतांडव जर स्तोत्र वाचलं तर पन्नास वेळा आपण त्याचा अडखळू, आपल्याला वाचता येणार. एवढा विद्वान रावण होता, तरी सुद्धा रावणाचा संसार पूर्ण झाला नाही. मला एवढंच सांगायचं उदाहरण ठेवा इकडं. आता आपली लावा लिंक तिथं, आपण कुठं बसतोय का बघा. लय तर दहा एकर, पंधरा एकर, पन्नास एकर एवढी आपली श्रीमंती असेल दादा, पण रावणा एवढे तुम्ही आम्ही श्रीमंत नाहीत. नाही का? म्हणून संत महात्म्याने सांगितलं, करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. देवाचं.